एक लवंग बनवणार करोडपती करा हा तोटका. बोला हा मंत्र, पहा चमत्कार. नमस्कार मित्रांनो, एक लवंग बनवेल तुम्हाला करोडपती. अशा प्रकारे करा या लवंगचा वापर. 24 तासांमध्ये तुम्हाला याचा फरक दिसून येईल. लवंगचा वापर करून पैशाची प्राप्ती कशी करावी अनेकदा हा प्रश्न विचारतात. चा वापर करून धनप्राप्ती करून घेता येते का, असा प्रश्न अनेकांना पडत असताना तंत्र मंत्रशास्त्रांमध्ये या लवंगापासून अनेक तोटके केलेले आहेत, जे आपल्याला धनप्राप्तीसाठी अतिशय उपयोगी आहेत. त्यातीलच एक तोटका आज आपण या लेखातून जाणून घेणार आहोत. तंत्र मंत्रशास्त्रात लवंग हे खूप मोठं त्याचं महत्त्व सांगितले आहे. लवंग ऊर्जेची वाहक मानले जाते. कोणत्याही प्रकारची ऊर्जा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी लवंगचा वापर अगदी प्राचीन काळापासून केला जातो. कोणाला दोष दूर करायचा असेल, धनाची प्राप्त करायचे असेल, कोणाला तरी आपल्याकडे ओढून घ्यायचा असेल तर या लवंगचा वापर केला जातो. अनेक उपाय करतात. आज आपण जो उपाय पाहणार आहोत या उपायाने मोठ्या प्रमाणामध्ये पैसा धन प्राप्ती होते. हा उपाय केल्याने आपल्या धनधान्याने आपले घर भरून जाते, आपलं कपाट पैशाने भरून जातं. प्रत्येकाला पैशाची गरज असते. प्रत्येक व्यक्ती पैसा कमवण्यासाठी मेहनत करतो, धडपड करतो, पण प्रत्येक वेळी आपल्याला यश मिळेल तसं नाही. काही वेळेला आपल्याला उपयोगी प्राप्त करावे लागते व आपण केलेल्या कामाचे योग्य मोबदलाही आपल्याला मिळत नाही. यासाठी आपल्याला दररोज माता लक्ष्मीची पूजा करायला हवी. तुम्हाला रोज पूजा करणं शक्य नसेल तर किमान शुक्रवारी तरी माता लक्ष्मीची पूजा करत चला. शुक्रवार लक्ष्मीचा वार आहे. एखाद्या शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करताना त्यांच्यासमोर एक लाल रंगाचे कापड अंतरावे. हे कापड स्वच्छ असावेत, यावर कसल्याही प्रकारचा डाग नसावा. त्यावर न तुटलेली लवंग ठेवावी. यालाच साबूत लवंग तसं देखील म्हटले जातात. त्यानंतर महालक्ष्मीची पूजा करा. पूजा करताना काही महत्त्वाच्या गोष्टीचा पालन करावे. पूजा आपण संध्याकाळी करावे. संध्याकाळी केलेली पूजा जास्त फलदायी असते. माता लक्ष्मी पूजनानंतर नैवेद्य म्हणून खीर करा. या खीरमध्ये 3 ते 4 विलायची सुद्धा टाका. लहान हिरव्या विलायची माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या विलायचीची खीर बनवा. नंतर माता लक्ष्मीला आपण कमळ, गुलाब आणि लाल रंगाची फुले अर्पण करू शकतात. हे सर्व झाल्यानंतर पुढे दिलेल्या मंत्राचा जप करा. श्री श्री नमः हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. कोणत्याही प्रकारच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी या मंत्राचा जप केला जातो. या मंत्राचा 108 वेळा करा. 108 वेळा मंत्र जाप केल्यानंतर मनोभावे माता लक्ष्मी पुढे प्रार्थना करा. प्रार्थना करून झाल्यानंतर ते लवंग त्या कपड्यांमध्ये बांधून आपल्या कपाटात, तिजोरीमध्ये किंवा पॉकेटमध्ये ठेवावी.
पाकिटमध्ये ठेवताना काकड्याचे नसेल याची काळजी घ्या. प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करा. आपण घेतली हा लवंग आहे तो प्रत्येक पौर्णिमेला काढून माता लक्ष्मी चरणी ठेवून पूजा करा. पूजा झाल्यानंतर पुन्हा कापडामध्ये बांधून ठेवून द्या. असा हा साधा आणि सोपा उपाय नक्की करून पहा. रात्रीच्या वेळी कोणालाही उधार पैसे देऊ नका. पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय करा, याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. टिप मित्रांनो, आमच्या पेजचा उद्देश कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा नाही. फक्त भारतीय समाजाने स्वीकारलेल्या कथा आणि पद्धती तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. आमचे पेज कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा भडकवत नाही. येथील लेख केवळ माहितीच्या उद्देशाने सादर केले आहेत. कृपया त्यांचा अंधश्रद्धेचा एक प्रकार म्हणून वापर करू नका.